नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल बरडचं एक आदत एक बैल मैदान पार पाडलं. या मैदानात निसर्गाचा कोणताही अडथळा आला नव्हता आणि या मैदानात काल मित्रांनो नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला होता. बकासूरचा पायरा होता तो सध्या आदतमध्ये मैदानं गाजवणारा एक्का ही जोडी पेडगाव हिंदकेसरीला सुद्धा सोबत पळाली होती. आणि आपण जर बघायला गेलो तर पेडगाव हिंदकेसरीची मानकरी ही जोडी ठरली होती. त्याच्यामुळे मित्रांनो हा टॉप पायरा होता आणि खूप बैलगाडा प्रेमींची इच्छा होती की बकासूरसोबत मोहिल शेट यांनी आता एक टॉप पायरा करावा, कारण पैरे तर होत होते परंतु कुठेतरी समीकरण चुकत होतं. त्याच्यामुळे मित्रांनो काल एक्का आणि पायरा हे समीकरण जुळून आलं आणि बरड मैदानाची एक नंबरची मानकरी आपल्याला बकासूर आणि एक्का काल एक नंबरची मानकरी जोडी ठरली. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि निकाल रेषेवरती बकासूरने आपण बघायला गेलो तर तोंडावरती निकाल घेतला. उगाच त्याला निकालाचा बादशाह बोलत नाहीत. तर मित्रांनो आता मूळ मुद्दा आहे की आता बकासूर नक्की कोणत्या मैदानावर पळणार. तर मित्रांनो आपल्याला आता बकासूर उद्या खासदार केसरी चौधरवाडीचं मैदान संपन्न होणार आहे, ओपनचं मैदान. या मैदानात बकासूर 100% येईल आणि टॉप पायऱ्यामध्ये येईल मित्रांनो, कारण मोहिल शेठ आता चांगला पायरा करतायत. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye guys. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपलं नवीन चॅनल आहे आणि जुन्या चॅनलचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या चॅनलला पण फॉलो करा आणि या चॅनललासुद्धा जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.